नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. <clears throat> अगोदर एकच दिवसाची, तीही सकाळी 9 ते 6 अशी Manoj jarange patil यांच्या आमरण उपोषण आंदोलनाला परवानगी देणाऱ्या मुंबई पोलिसांनी काल सायंकाळी उशिरा आज दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 तारखेची पण उपोषणाला अधिकृत अशी परवानगी दिली आहे. आणि मग <clears throat> आता पुढं काय हा प्रश्न सर्वांनाच असणार आहे. परंतु काल दिवसभरही अधूनमधून मुंबईत पाऊस कोसळतच होता आणि या पावसात भिजत खाली चिखल तुडवत आपणा मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्राच्या अगदी काना कोपऱ्यातून आलेली मंडळी तिथं आझाद मैदानाच्या आसपास आपल्याला सर्वत्र दिसत होती. मुंबईचा हा परिसर जणू काही समुद्रच इथं गर्दीचा लोटला आहे असं वाटत होतं. मग ज्यावेळेस पावसाचा जोर वाढत होता त्यावेळेस <clears throat> आंदोलनासाठी आलेली मंडळी मग Chhatrapati Shivaji terminus railway station, Mumbai महापालिका यांच्या इमारती आसऱ्यासाठी गाठत होती. काही यांच्याकडून थोडी जरा दंगामस्ती झाली, काही जण रेल्वे रुळावर पण उतरल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळं साहजिकच रेल्वे वाहतुकीवर थोडा थोडा वेळापुरता का होईना परिणाम झाला. मात्र ज्यावेळेस ज्येष्ठ मंडळी आणि Manoj jarange patil यांनी आहे तिथंच व्यवस्थित थांबा, इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या असं खडसावून बजावलं, त्यावेळेस मग सगळे हे झाले. <clears throat> तसं पाहता 27 तारखेला सकाळी आंतरवली सराटीपासून निघाल्यापासून निसर्गाचं आणि आंदोलकांचं <clears throat> द्वंद्व सुरू आहे. 27लाही दिवस आणि रात्र पाऊस पडत होता आणि 28लाही तो पडतच होता. आणि या ऊन वारा पाऊस अंगावर झेलत पडेल ते <clears throat> येईल त्या संकटावर मात करत मराठे मावळे <clears throat> मुंबईकडे कूच करताना आपण पाहिले. त्यामुळं काल त्यांना मुंबईत पण संकट काही फार मोठं आहे असं वाटलं नाही आणि कितीही संकट आमच्या अंगावर येऊ द्या, आम्ही त्या संकटावर मात करत, त्या संकटाशी दोन हात करत आमच्या समाजासाठी लढणारे मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू, त्यांना खंबीरपणे साथ देऊ, असाच प्रत्येक आंदोलकाची भावना होती आणि हेच म्हणणं होतं. काल जणू काही त्या आझाद मैदानाचा जो आसपासचा परिसर आहे, मग तो CST स्टेशनचा असेल, मेट्रो सिनेमा असेल किंवा मागं चर्चगेट स्टेशनचा चौक असेल, या परिसरातील हॉटेल्स, दुकानं कोणाच्या आदेशामुळं आणि का बंद करण्यात आली होती हा एक प्रश्न आहे. यावर हा प्रश्न आहे. जणू काही या परिसरात मुघलांची राजवट होती का, का रजाकाराचं राज्य होतं, का येणारी ही मंडळी त्या स्वरूपात वागणार होती अशी भीती त्यांच्या मनात होती, म्हणून दुकानदारांनीच बंद केली होती, हे कळण्याला काही मार्ग नाही. मात्र हे सर्व बंद असल्यामुळं अगदी बंदोबस्तावर असणाऱ्या पोलिसांना, त्याचबरोबर आंदोलकांनाही फार फारच त्रास जाणवला. प्यायला पाणी मिळत नव्हतं, खायला साधा वडा, मुंबईचा फेमस असा वडापाव पण मिळत नव्हता. हे ज्यावेळेस त्या परिसरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखा प्रमुख कार्यकर्त्यांना जाणवलं, मग त्यांनी हिमतीनं त्या मराठा आरक्षणासाठी आंदोलन करण्यासाठी आलेल्या लोकांचे हाल होऊ नयेत म्हणून मग जवळपासच्या 5-6 शाखाच्या येथील त्यांनी या आंदोलकांसाठी पाण्याच्या बाटल्या, वडापाव, रात्रीचं जेवण अशी व्यवस्था केली होती. CSTच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनच्या बाहेर पण रात्री आंदोलकांनी आपली पाठ भुईला टेकवली आणि आराम केला आणि मध्ये जवळपास सर्व प्लॅटफॉर्मवर लोकांना त्रास होणार नाही अशी जागा सोडत सर्वांनी आपल्या पथाऱ्या लावून हे केलेलं होतं. आता आज आंदोलनाचं दुसरा दिवस सुरू झाला आहे. रात्रभर पण भर पावसात चिखलात अनेक आंदोलक म्हणून जरांगे पाटील ज्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत त्याच्या आसपास अभेद्य तटबंदी केल्यासारखी उभी असलेली चित्र सर्वत्र पाहायला मिळालं होतं.
काल पण राज्य शासनाचं कोणी Manoj jarange patil यांची चर्चा करायला आलं नाही किंवा त्यांनी काही जे निवेदन अगोदर पाठवलेलं आहे त्यावर सरकारनं काय निर्णय घेतला आहे, सरकारची आता यापुढची काय भूमिका आहे हेही कळू शकलेलं नाही. Manoj jarange patil यांच्या या लढ्यात धाराशिव जिल्ह्यातील पण असंख्य लोक सहभागी झालेले आहेत आणि तिथं मुंबईत आहेत. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी यांनी काल आंदोलनाच्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला होता. तिथं उपोषणकर्ते Manoj jarange patil यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चाही केली. तर भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या तेरणा ट्रस्टच्या कळंबोली आणि मुंबईतील हायस्कूल आणि उच्च माध्यमिक याच्या इमारतीत आंदोलकांना राहण्यासाठी, वाहन पार्किंगसाठी आणि जेवणाची पण व्यवस्था केली होती. आणि मग याचा त्यांनी नेहमीच्या आपल्या शैलीनं त्यांच्या चिंगू मंगू टंगूनी लाभ घेतल्याचं दिसून येत आहे. आणि राणा जगजितसिंह पाटील यांचा फोटो लावून आणि तिथं मुक्काम आणि जेवणाचा लाभ घेतलेल्या आंदोलकांचे फोटो टाकत, बघा आम्ही नुसतं चमकोगिरी करत नाही तर त्या आंदोलनाला मनापासून साथ देतो असं दाखवण्याचा आणि विरोधकांना हिनवण्याचा प्रकार फेसबुक पोस्ट आणि समाज माध्यमावर केलेला आहे आणि हे योग्य नाही. तुम्ही केलं आहे, तुम्ही केलेलं काम वाखाणण्याजोगंच आहे, परंतु त्याचा डंका वाजवायची काय गरज आहे? अहो, तुम्ही जे अडचणीच्या काळात पण निवडून आलात, तुम्हाला त्या मराठा बांधवांनीच तुम्हाला डोक्यावर, तुमच्या पूर्ण कुटुंबाला डोक्यावर घेतलेलं असल्यामुळं तुम्हाला ते शक्य झाले, हे तुम्ही विसरता कामा नये. ठीक आहे, त्यांनी पण तिथं भेट घेतल्याचे फोटो त्यांच्या समर्थकांनी व्हायरल केले असतील, पण ते तिथं काही गैर बोलले किंवा त्यांचा त्यांनी स्वतःहून काही केलेलं नाही. पण तुमच्या समर्थकांनी तुम्ही दातृत्व कसं करता, तुम्ही कसे दानशूर आहेत, हा जो डंका वाजवायचा प्रयत्न केला आहे त्या तुमच्या त्या प्रयत्नाला धाराशिव परिसरातील जनता आणि मुंबईत पण जे धाराशिवकर ज्यांनी तुमच्या दातृत्वाचं लाभ घेतला आहे ते पण नाराज असल्याचा सूर त्यांच्याशी चर्चा करताना जाणवत आहे. एकंदरीत पाहता समाजासाठी समाजातील मोजकी, सर्वच समाज तिथं गेलेला नाही, मोजका समाज तिथं पोचलेला आहे आणि त्या समाजाला धीर देणं, त्यांना मागून प्रोत्साहनपर साथ देणं हे आपलं काम असते आणि हे सर्वांनी करावं हीच अपेक्षा मराठा बांधवांची असणार आहे. येथेच आपण थांबूया आणि आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.